प्रमुख पाहुणे प्राध्यापक Kharade, management council members, senate members, academic council members, संविधानिक अधिकारी आणि आपण माझे सगळे सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिना दिनानिमित्त शुभेच्छा. या विद्यापीठामध्ये मला वाटतं येऊन आज सतरा महिने मला झालेत, सोळा महिने झालेत आणि या विद्यापीठामध्ये ज्या काही घडामोडी होतात या सगळ्या घडामोडीसाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभतं आहे आणि हे सहकार्य असंच लाभो ही सगळ्यात पहिली आपल्या सगळ्याला विनंती. या विद्यापीठाला आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर प्रत्येक घटकाचा त्यामध्ये सहभाग असला पाहिजे आणि तो सहभाग मला आत्तापर्यंत मिळतोय असं मला वाटतं. आपल्याला शंभर कोटी मिळालेत, त्या शंभर कोटीचा सुयोग्याचा वापर झाला पाहिजे आणि आपली जी विद्यापीठ आहे ते अगदी तरुण आहे, आपण विसाव्या वर्षात आहोत आणि हे खरं या कुठल्याही संस्थेचे जडणघडणी म्हणलं किंवा लाँग टर्म डेव्हलपमेंटसाठीचं क्रुशियल पिरियड असतो. वीस पंचवीस ते पंचवीस किंवा वीस ते तीस या पिरियडमध्ये ज्या काही डेव्हलपमेंट होतात त्या लाँग टर्मसाठी ह्या परमनंट झालेल्या डेव्हलपमेंट असतात आणि त्यामुळं मला वाटतंय या अगदी क्रुशियल पिरियडच्या वेळी आपल्याला सरकारने चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारची अनुदान दिलं आहे आणि त्यामुळं मला वाटतंय आपल्या विद्यापीठाची जडणघडणीसाठी जो पाया आहे हा पाया आपल्याला मजबूत करता येईल आणि त्या दृष्टीनं प्रत्येकाने सहभाग घ्यावा. मला वाटतं गेल्या सव्वीस जानेवारीला मी आपणा सर्वांना एक विनंती केली होती की आपण ॲटलिस्ट एकदा किंवा दोनदा आपले जे नवीन प्रशासकीय भवन आणि परीक्षा भवन येत आहे त्या परीक्षा भवन किंवा पर प्रशासकीय भवनामध्ये जाऊन यावं. परंतु अजून तरी कोणी तिकडे जाऊन आलंय किंवा तिकडले काही सजेशन माझ्यापर्यंत आले तसं काही झालं नाही. आपण यावर्षी तीनशेवी जयंती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची साजरी करणार आहोत आणि एकतीस मे दोन हजार पंचवीस ही त्यांची तीनशेवी जयंती आहे आणि त्या मुहूर्ताचा सुयोग्य वापर क-, मेळ कसा घालायचा की आपल्या विद्यापीठामधले जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलेलं आहे, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं मुख्य प्रशासकीय भवन आणि परीक्षा भवनाचं लोकार्पण तसंच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाचं लोकार्पण हे पंचवीस जान पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सॉरी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी करण्याचं नियोजित आहे. जर समजा आपल्या विनंतीला मान माननीय पंतप्रधानांनी जर दिले तर मला वाटते माननीय मोदीजी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतील. तसे आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यांची जर वेळ मिळाली तर आपण ते करणार आहोत. मला वाटते मी परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करेन की आपण प्रशासकीय भवनामध्ये एकदा चक्कर मारा. आपल्याला आपल्या मनामध्ये इथे असणाऱ्या कुठल्या डेव्हलपमेंट पाहिजेत, कुठल्या प्रकारचे सुविधा पाहिजेत याचं आपण सजेशन दिलं तरी चालेल. कारण पुढच्या दोन महिन्यामध्ये ही जी इमारत आहे ही वापरात आणण्यासाठीचे आटोकाट प्रयत्न केले जातील आणि उशिरात उशिरा पंधरा मेपर्यंत आपण नवीन प्रशासकीय भवनामध्ये स्थलांतरित होण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण त्या इन्फ्रास्ट्रक्चरकडे व्हिजिट करावी. त्या त्याचा आजूबाजूचा परिसर आपण डेव्हलप करणार आहोत. त्या परिसरामध्ये कशा प्रकारची वृक्ष लागवड असावी, कुठे रोड्स असावेत, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीचा आपण सजेशन द्यावे ही आपल्या सगळ्याला विनंती आहे. जसं मी म्हटलं की प्रत्येक घटकाचा विद्यापीठाच्या जडणघडणीमध्ये किंवा वाटचालीमध्ये सहभाग असतो आणि तो सहभाग आपण सगळ्यांनी द्यावा ही एक विनंती आहे. तशाच प्रकारची विनंती माझ्या मॅनेजमेंट काउन्सिलच्या सदस्यांना सुद्धा आहे, कारण ते प्रशासनाचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांनी सुद्धा प्रशासकीय भवनामध्ये जाऊन त्यांनी त्यांचे जे काही मतं असतील ते मांडावे, जेणेकरून आपल्याला सगळ्या सुविधा आपण तिथं शिफ्ट होण्या अगोदर पुरवता येतील किंवा त्याची व्यवस्था करता येईल. याचबरोबर आपण या वर्षाच्या सेमिस्टर एक्झाम्स कंप्लीट केलेल्या आहेत. मला वाटतं आणखी चार दिवस आपल्या परीक्षा बाकी आहेत. रिझल्टचं काम, पेपर असेसमेंटचं काम चालू आहे आणि तेही सुरळीत पार पडेल अशी एक अपेक्षा आहे. आणि ठरलेल्या वेळामध्ये याचे निकाल लागतील आणि आपल्या विद्यार्थ्यांची एक सोयीच होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यावर्षीची ती म्हणजे यावर्षी परत आपल्याला कल्चरल प्रोग्राममध्ये पहिल्यांदा इतिहासामध्ये सामूहिक अशी ट्रॉफी मिळाली आहे. ती आत्तापर्यंतच्या विद्यापीठाच्या हिस्ट्रीमध्ये कधी मिळाली नव्हती आणि ते असं दर्शवून जातं की विद्यापीठ खरंच प्रगतीपथावरती आहे आणि हे सगळे जे होते हे सगळे आपल्या सहकार्यामुळे आहे. मला वाटतं हे सगळं अशाच प्रकारचं सहकार्य आपण नेहमी विद्यापीठाला द्याल आणि आपण विद्यापीठाची प्रगती करत आहोत.
जय श्रीमान, परेड को विसर्जन करने की अनुमति चाहता हूँ. जय श्रीमान. परेड विसर्जन.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.